प्रिय मित्रांनो, आज सोमवार 16 सप्टेंबर आणि आजच्या दिवशी आपल्याला शुभवर्तमानामध्ये एका शताधिपतीची गोष्ट सांगितलेली आहे. आणि हा जो शताधिपती आहे त्याचा चाकर एक आजारी असतो आणि म्हणून तो येशूकडे यायला घाबरतो. परंतु तो त्याचे काही यहुदी मित्र असतात, ज्याला आपण यहुदी वडील मंडळी म्हणतो. तर त्या वडील मंडळीला तो सांगतो की तुम्ही येशूला सांगा, विनंती करा की माझा चाकर जो आजारी आहे त्याला तू बरे कर. तर ते यहुदी अधिकारी येशूला जाऊन सांगतात की हा माणूस फार चांगला आहे आणि तुम्ही तो आपल्या चर्च ख्रिस्त सभेला किंवा त्यांच्या त्या मंडळाला तो नेहमी मदत करतो आणि त्याने त्यांच्यासाठी एक मंदिर बांधलेलं आहे आणि तो स्वभावाने खूप चांगला आहे, तुम्ही त्याला मदत करा. आणि त्यावेळेला येशू त्याच्या घरी जायला निघतो. परंतु हे ऐकल्यानंतर तोच शताधिपती त्यांना सांगतो, येशूला सांगतो की तू आमच्या घरी येऊ नकोस, कारण तू आमच्या छपराखाली यावास इतकी माझी योग्यता नाही. परंतु मी मात्र माझ्याकडे काही नोकर आहे, मी एकाला जा सांगितलं की तो जातो, दुसऱ्याला ये सांगितलं की तो येतो, म्हणून तू मात्र तुझा शब्द वापर आणि एका शब्दाने माझा चाकर बरा होईल, कारण तू कितीतरी महान आहेस आणि तुझ्याकडे स्वर्गीय सामर्थ्य आहे. आणि प्रिय बंधूंनो, हे ऐकल्यानंतर येशूला आश्चर्य वाटतं की तो सांगतो, मी संपूर्ण इस्रायलामध्ये इतका मोठा विश्वास पाहिलेला नाही. म्हणून तो एक शब्द बोलतो आणि त्याचा चाकर बरा होतो आणि तो येशूचा गौरव करतो, येशूला धन्यवाद देतो, त्याची स्तुती करतो. प्रिय मित्रांनो, अशाच प्रकारचा वेगळा एक अनुभव संत पॉलच्या जीवनात आलेला आहे की संत पॉलचे जे आता नवीन ख्रिस्ती आहेत करिंथ येथे, त्या करिंथकरास तो सांगतो आहे की तुम्ही दर रविवारी एकत्र येतात आणि चांगली गोष्ट आहे की तुम्ही एकत्र येता. एकत्र येणं, एकत्र बसणं, एकत्र गप्पा गोष्टी करणं, चर्चा करणं हे चांगलं आहे.
परंतु त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये जर त्याचे विपरीत परिणाम होत असतील आणि तुमच्याकडे नकारात्मक गोष्टी त्या एकत्र येण्यामध्ये घडत असतील तर त्याचे परिणाम वाईट आहेत, मग त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकत नाही. आणि म्हणून तुम्ही जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक लक्षात ठेवा की येशूने त्याच्या स्वतःचं शरीर भाकर म्हणून दिलेली आहे. त्याने स्वतःचं रक्त एक पेय म्हणून अर्पण केलेलं आहे आणि ते सगळं पवित्र आहे, आपल्याला पवित्र करतं. म्हणून तुम्ही येताना तुमच्या स्वतःचं जेवण खावण आणतात आणि श्रीमंत आहेत ते आनंदाने खातात आणि जे दुसरे आहेत, गरीब आहेत, ते उपाशी राहतात. म्हणजे काही उपाशी तर काही तुपाशी, आणि तुपाशी राहतात त्यांना उपाशी आहेत त्यांचं काय पडलं नाही. मग त्यामुळे हे जे मतभेद आणि हा जो विरोधाभास आहे तो चांगला नाही, त्यामुळे तुमच्यावरती चांगले परिणाम होऊ शकत नाही. म्हणून तुम्ही लक्षात घ्यावं की ख्रिस्ताप्रमाणे आणि त्या शताधिप्रमाणे तुमचा विश्वास असेल तर ख्रिस्ताप्रमाणे तुम्ही देखील समर्पण करण्यासाठी तयार असलं पाहिजे.